रुपा, अ बाई रुपा.
या ना मामीजी घरात, बाहेरूनच आवाज देता. चला म्हटलं घरात बस जा.
नाही हो बाई, आता टाईम नाही ना बसाले. हा उद्या सकाळी घेईन म्हटलं चहा नाश्त्याले, आता राहू दे. आता चाललं तिकडे जाऊ म्हटलं तुझ्या मैत्रिणीच्या घरी आणि सगळेले सांगून देऊ म्हटलं तिकडे.
आत्ताच चालता काय मामीजी?
हो हो चाल ना, आता चाललो जाऊ बाई. एक तर संध्याकाळचा टाईम आहे म्हटलं, कोणी स्वयंपाक करते कोणी कामं करते. आ मग अजून म्हटलं नऊ साडेनऊ वाजता लवकर झोपते, त्याच्यानं म्हटलं चाल आताच चाल, अं, सांगून देऊ सगळेले.
बरं ठीक आहे ना मामीजी, चला मग साडेसहा वाजले आता.
हो तेच म्हटलं, सगळ्याच्या घरी जाणं सांगणं बोलणं भेटणं टाईमच लागते, त्याच्यानं म्हटलं चाल पटकन जाऊ आणि सांगून देऊ. आणि तुझे कामं झाले का व्हायचे?
कामं काय कामं गिमं झाले, स्वयंपाक व्हायचा आहे तर तिकून आल्यावर करून घेईन मी स्वयंपाक. चला ना पहिले चाललो जाऊ, सांगून देऊ सगळेले.
बरं ठीक आहे, चाल ना मग.
पाणी गिनी घेता काय तुम्ही?
नाही नाही, पाणी गिनी नाही घेत, चाल मग बाई चाललो जाऊ.
बरं चला मग. कुठं नेऊ गड्या पहिले आता यायले? प्रीतीच्याच घरी नेतो ना, प्रीतीच्याच घरी नेतो सगळ्यात पहिले. प्रीती, अ प्रीती. अमाय काकू तुम्ही या ना काकू या, चला म्हटलं घरात बसा. खूप दिवसानंतर आल्या म्हटलं घरी.
हो बाई या लागते ना, या नाही लागत का, या लागते सगळ्याच्या भेटीले.
हो हो काकू या लागते ना.
तर बाई प्रीती घरी कार्यक्रम आहे म्हटलं बुधवारी, हा तर ये जो मग.
ठीक आहे ना काकू, येईन ना.
हो हो सातव्या महिन्याचा कार्यक्रम आहे तर ये जा मग.
हो काकू येतो मी रूपा संग.
हो तेच म्हटलं, घरापर्यंत आली तुमच्या इन्व्हिटेशन द्याले तर ये जा म्हटलं मग.
हो हो काकू नक्की येतो, नक्की येतो मी.
बरं येतो मग बाई.
बरं ठीक आहे, या मग काकू. बापा बापा वनिताबाई खूप दिवसानंतर आल्या.
हो शांताबाई या लागते, तुम्ही तर काही येतच नाही आमच्या भेटीले, त्याच्यानं म्हटलं चला आपणच जाऊ शांताबाईच्या भेटीले.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, या ना बसा.
नाही नाही शांताबाई, बसत गिसत नाही म्हटलं, टाईम नाही आहे सध्या, नंतर कधी येईन तेव्हा बसू मग आरामात, आता टाईम नाही आहे.
बसा ना जी बसा ना. आ अशी कोणती घाई आहे म्हटलं, कुठं चालल्या तुम्ही? आ बसा पाच दहा मिनिट, चहा घ्या, पाणी घ्या, आ नाश्ता करा, आ जाजा म्हटलं आरामात बसा.
शांताबाई राहू द्या चहा नाश्ता, नंतर कधी पाहू. आज सगळेच्या घरी जाणं आहे, सगळेले सांगणं आहे, त्याच्यानं म्हटलं चला बा लवकर लवकर जातो आणि सगळेले सांगून देतो. एक तर संध्याकाळचा टाईम आहे, कोणी कामं करत राहते कोणी स्वयंपाक बनवत राहते, त्याच्यानं होय.
अमाय बाई पाय व रुपा, पवनच्या सासूजवळ आत्तापासूनच टाइम नाही आहे ना. हा आत्तापासून टाइम नाही आहे, अजून तर नातू नातीन येवायचेच आहे बापा, मग काय माहीत येते का नाही येत आपल्या भेटीले तर, मग तर अजिबात टाइम नाही भेटणार आपल्या घरी येवाले. हो ना मावशी, मी म्हटलं त्याले मामीजी या घरात बसा, चहा बनवतो नाश्ता बनवतो. नाही म्हणते मी चहाही नाही घेत आणि पाणी नाही घेत म्हणते, टाइमच नाही आहे अशा म्हणून राहिल्या मला.
हा काय लय बिझी झाल्या बा तुम्ही आता वनिताबाई.
<laughs> बिजी गिजी नाही आहे शांताबाई, आता टाईम नाही म्हटलं, आता एक दोन दिवस बाकी आहे, त्याच्यानं लवकर लवकर कामं उरकवा लागते. आता आजचा दिवस आहे मी, मग उद्या सकाळी तर चालली, तर आजच्या आज अं, सांगणं झालं पाहिजे ना सगळेले, आणि त्याच्यानं होय घाई करून राहिली मी. बरं ये जा मग शांताबाई, बुधवारचा कार्यक्रम आहे.
ठीक आहे ना वनिताबाई, येईन आम्ही.
अन म्हटलं तुमच्या सुनीले घेऊन ये जा, अन तुमच्या बहिणीले घेऊन ये जा तुमच्या संग.
माया सुनीले तर घेऊनच येईन मी, पण म्हटलं माया बहिणीच्या घरी नाही जात काय सांगाले? हा चंद्रकलाच्या घरी चालले जा, नाही तर मग अजून मलेच म्हणन शांताबाई तिच्या तिथं पवनची सासू तुझ्या घरी आली म्हणून अन माया घरी नाही आली सांगाले अशी म्हणन ना ते. त्याच्यानं म्हटलं आता तुम्ही तिकडे चाललेच तर चालले जा, जा बोलून घे जा दोन शब्द तिच्या संग.
बरं ठीक आहे ना शांताबाई, अं, चालली जाईन मग मी रुपाले घेऊन.
नाही तर काय मग, घर काही जास्त दूर आहे नाही, जवळच आहे घर, जाता जाता रस्त्यावरच लागते.
बरं ठीक आहे ना, येतो मग शांताबाई, ये जा हा मग दोघी जणी.
हो हो येतो येतो.
अं, चाल बाई रुपा.
हो मामीजी चला.
प्रिया कशी वाटते माझी बॅग? चांगली आहे? हो हो शीला, मस्त आहे ना बॅग, कलर बी चांगला आहे बॅगेचा, मस्त आहे गुलाबी कलर, चांगला वाटून राहिला मला तो बॅगचा कलर.
हा काय आवडली नाही, पण एक बॅग एवढी मस्त होती काय सांगू, आताही मला तेच बॅग आठवते. मस्त कलर होता, असाच कलर होता सेम, पण पाहायला एक नंबर.
हा काय मग ते बॅग काऊन नाही घेतली? हा, तेच घ्यायला पाहिजे होती, आवडली होती ते बॅग तर.
कुठं व प्रिया, घेऊ देते काय मग आई? घेऊच नाही देत ना, फक्त संग नेलं मले काय काय पाहिजे ना काय काय नाही तर. सगळं सामान माझ्या आईच्याच पसंत होय, माया पसंत तर होयच नाही. हे घे बाई ते घे बाई, मला तर एकही सामान नाही आवडलं. माय मनच नाही होत आता शाळेत जावाचं.
नाही हो, बॅग गिग तर मस्त आहे बा, मला तर आवडली. पाय बरं, मस्त परी आहे, हा डॉल आहे, हा चांगली तर बॅग आहे. आणि पाय बरं, हा बूट किती मस्त बूट आणले तुझ्या आईनं तुझ्यासाठी.
मला तर एकही सामान नाही आवडलं, पण खरंच सांगतो ना एकही नाही आवडलं. संग बिनफालतू गेले मी, सगळं माझ्या आईच्या पसंत नाही ना सगळं सामान, एकही सामान असं नसन का माया पसंत आहे म्हणून. छत्री बी हे घे ना बाई, हे घे ना बाई, मस्त आवडली होती मला तीनशे रुपयेवाली छत्री, मस्त होती ती छत्री कलर कलरची, पण माझ्या आईनं घेऊच नाही दिली. म्हणे तीनशे रुपयाची छत्री घेऊन देऊ काय म्हणे तुला एकटीले, हा दोघा जणांसाठी दोन घ्या लागते ना अशी न तशी, दुकानातच बोलायला लागली मला, रागच आलता मला तर माझ्या आईचा.
हो हो तर बरोबर आहे ना तू यायचं, मग तुम्ही दोघं दोघं जण आहे तर मग दोघा जणांना लय पैसे लागते ना.
तुझी झाली काय शाळेची खरेदी?
हो झाली ना माझी खरेदी, सगळं सामान आणलं माझ्या आईने.
हा काय तुझ्या तरी सामान तुझ्या पसंत नसन नाही. शीला गुलाबी कलरचा कंपास मी घेईन काय? नाही नाही दादा, माया कंपास होतो हा, माया बॅगचा कलर माहित आहे ना गुलाबी कलर, तर गुलाबी कलरच्या ज्याही वस्तू आहे ते मायाच होय काय, पहिले सांगून देतो मी. मला नको सांगू तू, हा तू गेली होती म्हणून काय तूच घेशील काय? मला नको सांगू, मी घेतो गुलाबी कलरचा कंपास आणि गुलाबी कलरची छत्री.
आई दादाला सांग ना, माई छत्री घेते. मला नको सांगू दादा, माई छत्री होते. आईनच घेतली तुझ्यासाठी काळ्या कलरची छत्री. आईला म्हणत बस, माई छत्री देऊन दे आणि माया कंपासही देऊन दे. मला नको सांगू ते. मग माझ्यासाठी चांगल्या कलरची काऊन नाही छत्री आणली? हा काळाच कलर भेटला होता काय?
काय झालं म्हटलं? आ काहून भांडून राहिले तुम्ही? घ्या ना आपापलं सामान.
आई दादाला सांग ना, तो माया कंपास घेते, गुलाबी कलरचा कंपास माया होईल ना, मग ह्या काऊन घेऊन राहिला? घे म्हणा तो हिरव्या कलरचा.
देऊन दे ना बाबूश्याम, आ देऊन दे, तिचाच कंपास होतो. आ तिनंच घेतला ना, तिच्या पसंत देऊन दे तिले.
मी नाही आई, मी नाही देत. मग मला काऊन नाही नेलं तू ना? हा, तू काय म्हणत होती, सगळं सामान आणतो तुझ्यासाठी, सगळं सामान आणतो तुझ्यासाठी, आणि सगळं सामान तिच्या पसंत आणलं आणि माझ्यासाठी घेऊन आली कशी बी. मी नाही देत आई, मला हाच कंपास पाहिजे. मी गुलाबी कलरच घेतो ना, छत्री गुलाबी कलरचीच घेतो मी.
अरे राहू दे ना, आ गुलाबी कलर गुलाबी कलर, हा काय पोरगी गिरगी होय काय? पोरी बाई आणि गुलाबी कलर पाहिजे, पोरीले शोभते, हा पोरायले शोभते काय म्हटलं?
नाही तर काय श्याम दादा, गुलाबी कलर काय घेतो? शिलाले देऊन दे. पोरी बारी जवळ राहते गुलाबी कलर, पोराजवळ थोडी राहते. सगळे हसन ना तुले शाळेत जाशील तर.
नाही तर काय मग दादा, आ देऊन दे देऊन दे, तिची वस्तू तिले देऊन दे बरं, आणि तुही वस्तू तू घे. आ भांडणं नका करू, उद्यापासून शाळेत जा लागते माहीत आहे ना तुम्हाला. आपापली वस्तू घ्या आणि आपापल्या बॅगेत ठेवा, भांडणं नका करू. आणि बिसलरीची एक एक बॉटल ठेवून घ्या आपापल्या बॅगेत, हा पाण्याची बॉटल.
बिसलरीची खाली बॉटल मी नाही घेत, आणली काऊन नाही माझ्यासाठी विकत? नवीन नवीन बॉटल सांगितली होती मी ना पाण्याची.
अरे तर सध्या पैसे नाही आहे ना, थांबून जाय. हा घेऊन देतो ना तुले पुढच्या हप्ते, पण आता अर्जंटमध्ये घेऊन जाय ना बिसलरीची बॉटल. हाय आपल्या घरी पाच सहा पडले आहे, हा एक एक घेऊन घ्या दोघही जण आणि ठेवा आपापल्या बॅगेत.
जाऊ दे, तुम्ही दोघी जणी नका बोलू माया संग. माया लाडच नाही करत नाही, फक्त शिलाचा लाड करते. सगळं सामान तिच्यापासून घेऊन देते आणि तिलेच नेलं संग, मला नेलंच नाही.
बाबू श्याम तसं नाही आहे बेटा, तू बी लाड करतो, तिचाही लाड करतो, हा दोघांचाही लाड करतो मी, म्हणूनच दोघांसाठी सेम सेम सामान आणलं ना. हा तिच्यासाठी जे आणलं ते तुझ्यासाठी घेऊन आली मी.
बॅग आहे काळ्या कलरची आणली माझ्यासाठी आणि छत्री काळ्या कलरची. मला काय काळेच कलर आवडते काय?
तसं नाही आहे, आता पोरं बारा काळ्याच कलरची वस्तू घेते ना, हा आणि काळ्या कलरची बॅग लवकर खराब नाही होत त्याच्यानं होय. हा आता शिलाची बॅग लवकर खराब होईल, हा दाग नाही सपादत त्या बॅगेवर. पोरी बारीले शोभते कलरचे कपडे घेणं, बॅगा, कंपास, हा कलरच्या वस्तू पोरी घेत असते म्हटलं, पोरं नाही घेत.
जाऊ दे आई, तूच म्हणता कोण नाही घेत, सगळेच घेते. श्याम रडू नको म्हटलं, गण्याने काळ्याच कलरची बॅग घेतली. हा त्याची तर काळ्याच कलरची बॅग आहे.
पाय रे श्याम, पाय बरं, गण्याने काळ्याच कलरची बॅग घेतली म्हणते आणि तू पाय रडून राहिला.
हो काकू, गण्याची बॅग आत्ताच पाहून आली ना मी, मस्त आहे त्याची बॅग, पण काळ्याच कलरची आहे. पोरं बाळं काळ्याच कलरच्या बॅगा घेते.
<coughs> अमाय तुम्ही होय काय? या ना बसा, या ना काकू, या बसा. खूप दिवसानंतर आले म्हटलं घरी.
हो बाई, खूप दिवसानंतर आले.
ये ना रुपा बस. हो हो बसतो बसतो.
अमाय काय झालं तुया पोराले, काऊन रडून राहिला ह्या? हा काऊन रडते?
काय हो लेकरायचं नाटकच राहते, दोन दोन लेकरं राहिले म्हणजे ह्या अलग म्हणते आणि ते अलग म्हणते.
काऊन काय झालं?
अहो काही नाही, आता गुलाबी कंपास सिलाच आहे होय, ते तो म्हणते मलेच पाहिजे म्हणते आणि छत्री मलेच पाहिजे म्हणते गुलाबी कलरची, आणि ते म्हणते माया वस्तू आहे.
असं असं म्हणजे दोघाचं चालू असून ते माय होय ते माय होय, आणि हे काय देऊन नाही राहिले त्याले.
हो हो तेच तेच, तर रडून राहिला तो मला नाही देत म्हणून.
<laughs> हो नाही तर काय, लेकराचं अलगच टेन्शन राहते नाही डोक्यामागं.
हो ना, त्याला समजावून राहिली मी, नाही बाबू असं बाबू तसं बाबू, ऐकायले खाली नाही लेकरं. आता पैसे नाही होते माझ्याजवळ तर शांता काकूले मागितले पैसे ॲडमिशन करायला, याची ॲडमिशन करून दिली आणि याच्या आता नाटकं चालू आहे, उद्या शाळेत जावं लागते ना, मी नाही जात ना मी नाही जात. हा हायच का नाही डोक्याले ताप.
हा होतच राहते हो, होतच राहते, सगळ्याच्या घरी चालूच राहते.
तू या बरं आहे बाबा, एकटी पोरगी आहे तर मस्त कोणती वस्तू घेऊन या तर चुपचाप घेऊन घेते आणि ठेवते.
<laughs> हो आणि माया घरी दोन दोन लेकरं राहिले असते तर माया घरी ह्याच ताल राहिला असता.
नाही तर काय मग. बरं जाऊ दे, या लेकरायचं चालूच राहते. या ना बसा, या काकू बसा, बस बाई रुपा.
हो हो लताबाई बसतो ना, आतापर्यंत घुमत घुमत घुमतच येऊन राहिलो आम्ही, सगळेले भेटत भेटतच आलो आम्ही.
हा काय बसा काकू, पाणी आण तुम्ही.
नाही नाही बाई राहू दे, पाणी नको आणि चहाही नको. आता चहा नाश्ता करूनच आलो म्हटलं आम्ही मंदाच्या घरून.
हो काय मंदाताईच्या घरी गेले होते ना?
हो हो, किती वेळचं घुमणं घुमणंच चालू आहे. सगळेच्या घरी भेटून आलो आम्ही, सगळेले इन्व्हिटेशन देऊन.
इन्व्हिटेशन कशाचं काकू?
आता ह्या बुधवारी सातव्या महिन्याचा कार्यक्रम आहे तर ये जो म्हटलं.
असं असं सातवा महिना काय, माया तर लक्षातही नाही आहे राधाले कोणता महिना चालू आहे ना काय नाही, तर कामाकामात राहतो तर विचार नाही नाही होत ना. मी म्हटलं असं चौथा पाचवा महिना.
नाही हो लता, सातवा महिना चालू आहे ना आता, सातवा महिना.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे.
हो आता सातवा महिना चालू आहे, पंधरा दिवसानं खतम होते. त्याच्यानं म्हटलं आता ह्या बुधवारी करून टाकू कार्यक्रम, तर ये जा म्हटलं मग, गावात सगळेलेच सांगितलं.
हा काय कोणाकोणाच्या घरी गेले होते मग?
आम्ही काय सगळ्यात पहिले प्रीतीच्या घरी गेलो, तिथं सांगितलं, आणि त्याच्या बाद मग शांता मावशीच्या घरी तिथं सांगितलं, आणि त्याच्या बाद मग येता येता चंद्रकला मावशीच्या घरी, आणि मग तिच्या तिथं आशालाही सांगितलं, आणि मग मंदाताईच्या घरी गेलो आम्ही. मग मंदाताईच्या घरी बसलोच बसलो गोष्टी करत.
हा काय हा बसवलं असं ना आता लई दिवसाबाद आल्या तर.
हो बसाही लागते, नाही तर मग अजून म्हणून पाय बा राधाची आई आली तर बसत नाही, त्याच्यानं म्हटलं बसा मामीजी बसा म्हटलं. मग मंदाताईनं पोहा बनवला आणि चहा घी बनवला, मग आम्ही चहा नाश्ता करून इकडे आलो.
हा काय काय म्हणते मग बाकीच्या, जाऊ म्हणते काय?
काय माहित आता लताबाई, सांगता नाही येत. आता सगळ्या जणी तर हाव हाव म्हणून राहिल्या, आता वेळेवर कोणी येते कोणी नाही येत, पण चालजा म्हटलं चाललं जाऊ, मग काय जाणं होते, एक वेळा जाणं होते कोणत्याही निमित्तानं.
हो ते तर आहे. बरं ठीक आहे ना, जाऊ लेकाले.
नाही तर काय मग चाललो जाऊ आता सांगायला आल्या तर.
शांता काकू काय म्हणते, येईन म्हणे काय शांता काकू? जाऊ म्हणत होत्या.
हो जाऊ म्हणे ना शांता मावशी, चाललो जाऊ म्हणे, त्याच दिवशी जाऊन त्याच दिवशी येऊ अशा म्हणत होत्या.
हा काय, बसा ना काकू, चहा बनवतो म्हटलं, चहा तरी घ्या. नाही नाही बाई, चहा घे नाही घेत म्हटलं, आता जेवणाचा टाइम आहे. पहिलेच मंदाच्या घरी चहा नाश्ता झाला, मग आणखी भूक नाही लागणार, त्याच्यानं राहू दे ना आता. ये जो मग बाई लता. येईन ना काकू, काहून नाही येणार? तुम्ही घरापर्यंत आल्या सांगाले, काहून नाही येणार म्हटलं, येईन येईन. हो हो ये जा मग. चाल बाई रुपा, चाल म्हटलं घरी जाऊ, राधा तिकडे वाट पाहत असन.
हो मामीजी, माया घरी वाट पाहत असन माई सासू, म्हणत असन लय वेळच्या गेल्या ह्या तर अजून आल्याच नाही, स्वयंपाकी व्हायचं आहे ना माया आता.
हो हो चाल बापा, तू ये कामं कर जा. येतो मग बाई लता. हो काकू या या.
चला मग मामीजी.
हो हो चाल बापा, आता तू ने, तुले रस्ता माहीत आहे, समजत नाही ना रात्री ना कुठून जाव काय नाही. हो हो रात्री ना एवढ्या रस्ते समजाले नाही येत. बरं चाल मग, किती वाजले तर? आठ वाजले का काय?
हो हो आठ वाजले ना, साडेसहा वाजता निघालो होतो आपण, घुमता घुमता फिरता फिरता बसता बसता आठ वाजले.
नाही तर काय, लय टाइम लागते बाप्पा घुमाले आणि सगळेले सांगाले. हो काकू, आता घरही दूर दूर आहे ना, याच्या घरी जाऊ दे, तिच्या घरी जाऊ दे, तिले सांगू दे, आणि सगळेच्या घरी गेलो तर पाच मिनिट तर थांबाच लागते, दोन शब्द तर बोलाच लागते म्हटलं. असं तर आहेच नाही का ये जो बाई ये जो बाई, हा असं तर आहेच नाही, चांगल्यानं बोलाच लागते. नाही तर काय मग बाई, आता लय लय दिवस भेट नाही होत तर विचारपूस चालूच राहते, कशा आहे काय आहे, नाही विचारपूस घेतोच आपण, त्याच्यानं टाइम होते. बाकी सगळं ठीक आहे? हो हो काकू, बाकी सगळं ठीक आहे, मजेत आहे. तुम्ही सांगा, तुमचं सगळं ठीक आहे? काकाजीची तब्येत वगैरे? हो बाई सगळं ठीक आहे. कधी चालल्या म्हटलं मग तुम्ही? मी काय उद्या चालली ना राधाले घेऊन, उद्या सकाळून जाणार आहे नऊच्या बसनं. मग इकून गेल्यावर आणखी मग खरेदी वरेदी, मार्केटमध्ये जाणं, सामान सुमान घेणं, टाईमही लागते ना. हो टाईम तर लागते, पण म्हटलं तुम्ही कपडे वपडे घेऊन ठेवले काय मग पहिलेच? हो साडी घेऊन ठेवली, ब्लाऊज वेळेवर शिवून नाही भेटत ना, त्याच्यानं साडी पहिलेच घेऊन ठेवली. हा काय चांगलं आहे मग, मेन म्हणजे तेच आहे ना ब्लाऊज. हो ब्लाऊज मग वेळेवर शिवून नाही भेटत, आणि वेळेवर तर मग लय महाग शिलाई द्यायला लागते, दोनशे रुपये आणि तीनशे रुपये. हो हो अर्जंट म्हटलं म्हणजे. हो हो त्याच्यानं आठ दिवस पहिलेच साडी घेतली आणि ब्लाऊज शिवायला टाकलं. हा काय चांगलं आहे. ठीक आहे मग बाई येतो. बरं या मग काकू, तुम्हाला म्हणून आली पाणी घ्या चहा घ्या तर तुम्ही नाही म्हणता. चहा घे घेऊनच आलो ना त्याच्यानं होय. पाणी घ्या ना, हा पाणी तरी घ्या म्हटलं. बरं घेऊन या लेकाले, पाणी घेऊन या. बरं आणतो मी पाणी.
चला मग मित्रांनो, आम्ही पाणी वाणी पितो आणि घरी जातो बा. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.